अरे वा, जोरदार. हिरव्या वाटाणे की सफेद वाटाणे?
टीव्हीत दिसतलं तू सगळे. अरे काततो आहे गो.
उगाच टाइमपास न करू. मामा, आता गायने एक बटाटो उचलून नेले म्हणजे पावन झालो गवळदो. हा मग बघा, मस्त वाघ बनवल्यानी. हट डोळे.
त्याला दे, काकांना दे.
तोंडच उघडा ठेवला ना त्यानं.
करतोच कशा गवळदो.
ते गुरांसाठी की आणि माणसांसाठी.
वाघ पण काय, 4 दिवस देवळात पहिला परमिशन घेणार, त्याच्यानंतर शिकार, नाही तर 8-8, 10-10 दिवस भुकाच राहतो. तुम्ही सांगता सनातनापासून हिंदू धर्म आपला.
वाघाचं तोंड कशा लपवलास?
थंड घ्या, भात गरम आहे, तुम्ही गरम होऊ नका.
मामा, हे कशासाठी काढलेले आहेत पाच नैवेद्य? हे बघा, हे स्पेशल सोलकढी हा. सुजी आहे, किसकी सुजी?
जसा पुरा फिरून येणार तर डायरेक्ट तू वाघ आणि नैवेद्य घेऊन डायरेक्ट उडी मारणार.
रानातलाच झाला ना या जेवण, वनभोजन. मंडळी सुप्रभात, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. आता आजोळा गेलोय, कालच इल्लय. तुम्ही भाऊबीजचा व्हिडिओ बघितला असाल आणि भजन केलेलं आम्ही घरातली मंडळी, म्हणजे मामा, सावंत बंधू आणि मी त्यांच्याबरोबर. लवकर ये. तर चला, त्यांचं गवळदो आज बावडीजवळ. काय झाला काय? चला लवकर. अरे, तर आता मस्तपैकी आंबोळी म्हणजे पोळ्या आणि चाय आणि चटणी पण केलेली आहे मामीन माझ्या सांगण्यावरून. माझा कारण सगळ्यांनी खाल्याने मस्तपैकी. तर आता आई आणि नाश्ता करूचे बाकी आहेत, तर नाश्ता घेऊन येतात तो आमचा मामा. हे चल आणलं. बायो आणि कोण हा? बायो आणि कोण बाकी हा नाश्ता करूचा? कोण? बाबूराव. तर चला मंडळी, आता होती बघा बावडी. ती समोर दिसता ती बावडी हा. आणि पिंपळ ना रे?
पिंपळ, पिंपळ.
आणि पिंपळाचा झाड हा. तर त्याच्या खाली आता यांचो गवळदो. वाडी काय मोठी नाही त्यांची.
सावंतवाडी आहे.
सावंतवाडी वरवड्यामध्ये. तर चला थेट जाऊया. ह्यो आमचं, माझो मामा, रुपेश मामा, माझो खास आमचो मित्र.
हा, मित्र.
मामा कमी आणि मित्र जास्त. हा, आम्ही बालपण लय मजेत घालवला. काय रुपेश?
मजा पण केली.
चला आता दाखवते तुमका. हे बघा, काम चालू आहे. अरे वा, जोरदार.
ए, वहिनी, तू आता मी गेल्यानंतर इथे त्याच्यामुळे तुझा नंबर देतो. या दोघांका
पाणी गरम करून ठेवले नाही पण. ओ, याच्यात काय वाटाणे ठेवला?
नाही, नाही, तू मी जातो.
काय बरा ना? ह्या काय हा? हिरव्या वाटाणे की सफेद वाटाणे?
काय? वाटाण्याचं काय नाही, डाळ.
हो, ती डाळ आहे बाजू.
ती डाळ हा.
मग वाटाणा वाटलो.
आग पेटवते, मगापासून ते काढलं नाही तू.
आग पेटव. पेटव, आग पेटव. ही डाळ आहे ना? डाळ जरा ढवळून दाखव. शिजली वाटतं. गावाकडचो गवळदो. ही बघा, डाळ बघा, अजून शिजाक होय थोडी.
नाही, जवळ होय.
शिजान दे, शिजान दे. ह्यो आमचो मामा आचारी. पहिले आचारी होते त्यांची आमका कमी उणीव भासता.
हा, पहिले.
पहिले चांगले आचारी होते.
म्हणजे मी चांगलं नाही?
नाही, नाही, तसं नाही रे.
पाटील.
पहिले पण आचारी होते, त्यांची आठवण येता. आणि आता हे आमचे आचारी आता त्यांची जागा घेणारे, म्हणजे पहिल्यापासूनच करतात.
तिन्ही पाड्या आहेत. एक पाडी, दुसरी एक पाडी, आता तिसरी पण पाडी आहे.
उलट चांगला उलट.
हे आमचे आजोळचे बाबूराव चव्हाण.
नाही, यांचं नाव काय हो तुमचं?
आणि ही आमची वहिनी, ही मामांची वहिनी.
मामांची वहिनी नाही, मामी म्हणून सांगा.
मामांची वहिनी.
हा, मामांची वहिनी.
मग ही आमच्या मामांची वहिनी लागता वाडीत.
आईची वहिनी मग.
मग आईची ती एकच झाला.
मामांची वहिनी आणि आतीची वहिनी काय वेगळी आहे?
कोण बोलता कोण तिकडे?
नाही, नाही, ऐकतले.
नाही, हे शूटिंग करता.
शूटिंग करतोय, शूटिंग. आता तुम्ही सगळी येणार त्याच्यात.
किती लोक बघतले माहितीये तुका?
टीव्हीत दिसतलं तू, सगळे मुंबईपासून बघणार.
हे बाबूराव हे चव्हाण हे अशी व्यक्ती आहे की आज जवळ त्यांचं की ना वय वर्ष 82 चालू आहे.
बघा मंडळी, हा.
तरी पण एखाद्याला तरुणाला लाजवतील असं त्यांचं काम चालू आहे आणि कुठच्याही सार्वजनिक कार्यक्रमात त्यांचा पहिला म्हणजे हातभार असतो हा, तर असं वयाचा विचार न करता ते सगळं काम करतात.
सगळ्यात.
नाही, हॅट्स ऑफ आहे खरोखर. ह्या वयात पण म्हणजे
ह्या वयात आणि
ऍक्टिव्ह काय पण, हा.
आणि नाही तर आजच्या पिढीक सांगूचा लागता की बाबा का ह्या काम करा, त्या काम करा.
आणि सगळ्यांच्या अगोदर हजर काम.
त्यांची मागची पिढी पण आहे इली हा, हे बघा, येतात एक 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 एक. मोठो आचारी आमचो मामा. गुळाचा काय करतं?
गुळ कातून ठेवतो.
पडता काय?
अरे काततोय गुळ.
उगाच टाइमपास न करू. हे बघा, आता गुळ चिरूक घेतल्याने असं काम पटापट, नाही तर आजचे सांग का मिळत सगळे.
आकडे ह्यो काय करता? बटाटे चिरता काय रे? बापरे, झाले पण चिरून. व्यवस्थित फोडी करा, जास्त मोठे ठेवू नको.
मीडियम.
आकडे डाळ शिजता आणि भाताक पाणी ठेवलेलं.
ए बायो.
ते मामा, आता गायने एक बटाटो उचलून नेले म्हणजे पावन झालो गवळदो. हा, मग ह्या त्यांच्यासाठीच असतं या.
होती ना बटाटे, ती बघ, खाल्या नाही पण नेऊन घेऊन गेले म्हणजे पावन झालं.
हा, त्या रवला पटकन दाखवूचा, तर ते नंतर बटाटे आणून हकडं यांना चिरले.
नाही खाल्ल्या ती का ती दिसता होती का?
ये तू जाऊ, आता दुसरा कर, बटाटे हेंका दे आता. बस, भरपूर चिरलस.
नाही, आग पेटूचा आधी बाबा.
मग ती ढोरं आणून थंय
मंडळी, हे बघा, आता गवळद्याकडे माणसं वाढली आहेत वाडीतली.
बांधायचं.
कशी गप्पा गोष्टी चालली आहे बघा.
सोडून जायचं.
इकडे बघा.
ह्या टांगाला काय?
काय चालला तुमचा?
उडी मारली ना, त्याची भूल झाली.
गाय, गाय इली हा.
ये.
तुमचे?
वाघ पण पूजू.
जरा हे करा.
वाघ ठेव.
वाघ बनवलो काय? हे बघा मंडळी, हे बघा, मस्त वाघ बनवल्यानी.
अगरबत्ती.
डोळे बिळे दाखवलास की नाही? होय, पुढे हत डोळे.
त्याला दे, काकांना दे.
तोंडच उघडा ठेवला ना त्यांना.
हा.
अगरबत्ती दे तुका.
हो.
सगळ्या तगडे हात पोचवतो ना.
आता मामा आमचे पुसतत, गवळदेव पुसतत. शॉर्टकटमध्ये गवळदो.
ह्या एरियाचो ह्यो इसवटो, इसवटो म्हणजे असा राखणदार एरियाचो.
हा, सांगा काय आता, माहिती द्या.
बाबा.
गुरांचा.
हा, गुरांचा आणि माणसांचा पण.
तोच कशा गवळदो?
हे गुरांसाठी, गुरांसाठी की आणि माणसांसाठी पण. गुरा आता अगोदर
गुरांचे राखणदार असतात.
अच्छा.
हा, मग ते गुरं वर्षभर ते चारतात, त्यांचे वाघ वगैरे असतात. मग त्यांचा पण संरक्षण जंगली प्राण्यांपासून गुराखे आणि प्राण्यांचं संरक्षण करण्यासाठी हे पूजा पण करतात.
हा, वर्षाची त्याच्याकडनं राखण घ्यायची गुरांची बुवा, वाघापासून, हा, वाघापासून संरक्षण.
अच्छा.
आणि वाडीतल्यांचं सगळ्यांचं पण संरक्षण आहे.
अच्छा. तर आता गवळदेवची, गवळदो कशाक करतात, ते गवळदेवाची माहिती देत होते आमचे मामा. तर आता इकडे सिनियर पण बसलेत एक वाडीतले, चव्हाण म्हणूनच, त्यांच्याकडून जरा माहिती घेऊया. काका, गवळदेव आपण आता मामा सांगत होते माझे, पण तुमच्याकडे आता तुम्ही जुनी माणसा, तर तुमच्याकडे काय अजून काय माहिती असेल तर सांगा. कशाक म्हणजे ह्या कशासाठी करतात, काय परंपरा काय?
ही गुरं आहेत ना, आपण सांभाळतो ना.
हा. बरोबर.
आणि हे वाघ वगैरे येतात ना पिट्टीवरचे कसे.
हा, हा.
हा.
बरोबर.
ते धरू नये म्हणून गुरांना काय आणून तो वाघ फिरवायचा. आणि वाघ पण काय, चार दिवस देवळात पहिला परमिशन घेणार, त्याच्यानंतर शिकार, नाही तर 8-8, 10-10 दिवस भुकाच राहतो.
अच्छा. बरोबर, अच्छा, असं आहे.
हा.
मारणार नाही. आणि आमच्या देवळेक ना वाघ आणि गाय एके ठिकाणी पाणी पित होता, असे आमचे पूर्वज सांगत होते.
अच्छा, अच्छा.
अजून पण सांगतात तिथे. तिथे वरती आहे ना गोलामध्ये.
म्हणजे ही पूर्वीपासून परंपरा चालूच आहे.
हा, सनातनापासूनच.
अच्छा, बरोबर.
सनातन. ते अनुरुद्ध सांगतात, सनातनापासून हिंदू धर्म आपला हे आहे. आणि बैलाच्या पाठीवर कोण आहे? काय? धर्म.
बरोबर.
धर्म म्हणजे काय? आपली प्रथा आणि आपला धर्म काय?
धर्म जात, हा.
क्षत्रिय, हा. ती म्हणून नंदीवर महादेव बसतो म्हणजे शंकर बसतो.
शंकर.
हा. हा, त्याच्या कानात बोललात ना, तुमचं काम पत्ते करून टाकेल.
बरोबर.
सगळे लोक बोलतात.
बरोबर, बरोबर.
नाही, नाही.
पत्ते करून कानात बोलावं.
पण आता जी अशी वेळ झाली आहे की सगळेच कानात बोलतात, त्याच्यामुळे ते पण हैराण झाले आहेत नंदी.
लोक कान चावतात.
उंदराच्या सुद्धा कानात बोलतात.
तर चालायचा, चांगली माहिती दिलास.
इकडे.
तर असे नाही झालेला, सकाळी झालेला.
थोडी गुरा होती ही, प्रत्येकाच्या घरात 10-10 गुरा होती.
बरोबर.
हा.
बैल सगळे.
ते सांगले ना का तेवढं.
अरे, कोण सांगतील?
आता कपडे बदलून येईल काय?
म्हणजे आता तो आचारी.
आता फ्री झालो.
रुपेशाक बरं आपला काय.
हे काय जवळ वाडीतच ना म्हणून जवळ आहे.
डाएट बीट काय करू नको. वया तेवढा खा.
त्या लोकांचा खाली आहे मसोट्यारी.
बरोबर.
त्या लोकांचा जंगलात आहे तिकडे.
बरोबर.
जवळ.
म्हणजे ह्या तुमचा प्रत्येकाच्या वाडीचा वेगवेगळा असता.
वाडीचं वेगळं.
बरोबर.
त्या वाडीचा खाली आहे, नदीवर आहे.
यांचं तिकडे बराड्यात आहे.
हा,
गावचं मिळून एक असं होत नाही ना? वाडी वाडी.
इकडे आहे.
वाडी वाडी.
वाडी वाडीचं प्रत्येक
वाडी वाडीचे गवळदेव वेगवेगळे.
हा, बरोबर. आपल्या कोकणात तसंच आहे सगळ्या गावांमध्ये.
सगळीकडे तसंच आहे.
की म्हणजे ते आमच्या कोकणात गावागावात म्हणजे वाडी वाडीचे गवळदेव होतात.
होय.
तर ते जनावरांची
राखण करूसाठी.
राखण म्हणजे सुरक्षित.
कृष्णाचा
वाघ, वाघ दाखव.
सुरक्षा, ढोरा गुरांची सुरक्षासाठी ह्यो.
वाघ, वाघ.
सोडून देणार.
गोपाळ कृष्ण महाराज होते ना, गुराखी होते.
आणि सोडून देणार.
बरोबर.
ते जेव्हा राखण करायचे तेव्हा त्यावेळेला वाघाचा हे भयंकर होता गुरांना त्रास, जंगल बिंगल भरपूर असायचं. मग ते गवळदा करून देवाचा स्थापना करून तेव्हा या गुरांना सांभाळ, गुरांना सांभाळ वाघापासून.
त्याला दिलाय मोबाईल.
अशासाठी होतं.
सोडून द्यायचं, सोडून द्यायची.
ही पूजा करून झाली की तुळशीची पूजा कर.
चला, आता चांगली माहिती दिलास. तर आता इकडे
संध्याकाळी बघ.
पुसतत.
संध्याकाळी दिसशील.
बाबा, किती वाजता सुरू केला तरी या जेवणाचा?
8 वाजता. 8:30.
लय लवकर झाला.
12च्या आधी ओके झालं.
8:30ला आलो, 9ला सुरू झालं.
हे आम्ही हजर नाही, आमका मान्य आहे.
नाही, नाही, दिले होते बाबा.
हे वारीत दिलेत ना.
मी तर बोलेन.
अरे, आजोबा झालो बाबा.
तू जाग्यार ना, तू कणकवलीत ना, त्यांनी इकडे वाटलं.
नाही, आम्ही जाग्यार नाही.
नरेश सोडतील.
हे नारळ आता ठेवायचा आहे काय मग?
राग रोष काय नाही, बरं.
ना, मग गारण गाळ करताना ठेवायचं.
दादा बोला.
हा?
दादा.
घालते मी, देवाला नाही घालत. देवाला ठेवले ते असे.
बायो पुसता आता, मायरा गेली या.
12च्या आधी जेवण रेडी.
12च्या नंतर संध्याकाळ.
वाघाचं तोंड कशा लपवलास फुलान?
वाजले की रात्र चालू झाली.
वरून खाली पडलं वाटतं.
रात्री 12 वाजले तर सकाळ चालू झाली.
वाघ एक नंबर बनवलास, पण बसलो नंतर पळतलो ना.
राग रुसवा करून आता काय उपयोग?
आता राग बीग ह्या मत मान, ह्या काय राहिलं
प्रत्येक कशाची ना काही सिच्युएशन जात असतो.
ते तांबे हे हांडो भरून ठेवा पाण्यानं आणि एक कळशी. तिथे जाऊन मुद मार ना, पाच मुद मारायचे आहे.
थांबा 1 मिनिट, थांबा बाबूराव. थंड घ्या, भात गरम आहे, तुम्ही गरम होऊ नको.
काय नैवेद्य काढतास काय? मंडळी, जेवण झालेला. तो मामा आता मूत काढता भाताची.
बाबूराव, भात काढा.
एवढे नैवेद्य?
आमचे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ ना?
कुठले? देवाचे पहिले पाच काढ.
आणि बाकीचे
बाकी नंतर.
देवाचे किती मामा?
पाचच मुदं मार.
हा?
देवाचे पाच ना?
वाघाची, तुळस, ईश्वराची,
एक वाघाची, हो, बाहेरची, हा.
आणि बाहेर बाहेर पाच कोकण.
तुळशीची. पाच ठेव, पाच.
तर मंडळी, हे बघा, आता पाच मूत काढलेले नैवेद्य काढलेले आहेत पाच, आणि बाकीचे अकडे घराकडे नेऊक आठ काढलेले आहेत त्यांच्या वाडीचे. तर आता हे पाच नैवेद्य कशासाठी आमच्या मामांका विचारूया. मामा, हे कशासाठी काढलेले आहेत पाच नैवेद्य?
पहिला एक काढलाय, ते इथला गवळदेव आहे ना, त्याच्यासाठी एक नैवेद्य काढलेला आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर त्याच्यासमोर जी तुळस आहे, त्याच्यासाठी एक काढलेला आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर वाघ पळवण्याची आमच्याकडे पद्धत आहे, मग त्या वाघाची एक वाडी काढलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही गाईला एक वाडी देतो.
बरोबर.
आणि एक पाचवी वाडी आहे ती आईला ठिकाण धरायला.
ठिकाण म्हणजे जागा एक.
अशा त्या पाच वाड्या देवाच्या काढलेल्या आहेत.
तर असे नैवेद्य मंडळी पाच काढलेले आहेत आणि हे आठ जे आहेत ते प्रत्येकाच्या घरात जाणार.
हा, तो देवाचा नैवेद्य.
देवाचा नैवेद्य म्हणून घराकडे जाणार प्रत्येकाच्या. आणि आता अकडे वाघ पळवतले नंतर, तर आता जेवक घेतले. ए, मेनू दाखव जरा, मेनू काय काय केला असतो.
एक एक एक.
ए रुपेश, मेनू दाखव एक एक. अकडे बघूया, मंडळींका दाखवूया. हे बघा, ही स्पेशल सोलकढी हा, ही काय नैवेद्याक लावलेली नाही हा, ही खास स्पेशल हा. आणि हकडे
लापसी, सुजी आणि खीर.
लापसी आहे, सुजी आहे, किसकी सुजी आहे?
सुजी.
अच्छा, सुजी आहे म्हणजे लापसी आहे ती मराठीमध्ये.
हा, आणि
पुढचो आयटम हा भात, बघूच नको, मोठो टोप म्हणजे भात. नंतर ही डाळ, गोडी डाळ आणि ही सोला बटाटा म्हणजे पिवळ्या बटाट्याची भाजी. आता ह्या मंडळी सगळ्या पुरुष मंडळीने जेवण केलेला. बायोन फक्त हा दाखवलं.
दाखवलं ना?
सोलकढी दाखवलं. जेवण करणारे आमची पुरुष मंडळी हा, तर आमचे त्याच्यातले मामा आहेत. मामांका विचारा, बायोन जरा हातभार लावलेला. तर मामा, जेवण करताना कशी आहे, वेगळी एक मजा असते गवळदेव म्हणून, काय सांगू शकता?
गवळदेव म्हटल्यानंतर सगळे इकडे लोक वाडीतले जमणार. नैवेद्य वर्षातून एकदा आम्ही हा कार्यक्रम करतो.
बरोबर.
त्याला सगळ्यांचा हातभार असतो आणि जेवण सगळे मिळूनच आम्ही करतो.
सेव्ह करून ठेवते.
एक वेगळी मजा असते.
ती मजा येते.
आणि सगळे पुरुषच बनवतात सगळं.
हो, हो.
मामा, काय मजा कशी इली तुमका आज गवळदेव?
एकदम एन्जॉय, एकदम वनभोजनासारखं आहे.
वनभोजन ते तुम्ही खास ह्याच्यासाठीच येतास ना मुंबईला?
खास आलो.
बायो आपला बसला आणि बबनराव.
मुलं आहेत आता, मुलींची लग्न झाली. आता मुलगा आहे.
फोनवर बिझी आहेत. हे आमचे बाबा.
बाकी सगळा ओके.
हे पाहुणे इले आहेत आमच्या मामांचे सासरे बुवा.
भेटा कोण आहे आम्ही ना आली चला.
आणि ते चव्हाण.
आणि चव्हाण ज्येष्ठ नाही झाला, त्यांचा इंटरव्ह्यू झालो मगाशी.
होय, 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 होय. दोघं दोघं
आता जेवक कधी घेणार?
त्याच्यामुळे आता
हा बाबूराव, जेवक कधी घेणार आता?
एकच्या
एकच्या म्हणा वेळ हा मग, म्हणजे भूक पण लागा होई ना.
नाही, पब्लिक येऊ आहे ना.
आणि वाघ कधी
पाहुणे मंडळी यायचे आहे.
आणि वाघ काय पळवणार म्हणजे काय करणार आता?
ते शेण वगैरे मारणार ते नंतर.
कोणाच्या मारणार?
वाघ घेणार त्याच्या, वाघाला पळवणार.
हा हा, म्हणजे वाघ घेऊन कोणतरी पळणार.
पळणार, त्याला मागून.
आता आमच्याकडे ते वडे गळ्यात घालतात आणि नदीकडे पैलाडी जातात.
आमच्याकडे पण असा फिरून, जसा पुरा फिरून येणार.
हा.
एका हातात वाघ आणि एका हातात वाडी, नैवेद्य.
नैवेद्य, हा.
नैवेद्य आणि वाघ घेऊन असा पुरा फिरणार असा.
होय, होय, होय.
बरोबर.
राऊंड मारणार.
हा.
नंतर डायरेक्ट तो वाघ आणि नैवेद्य घेऊन डायरेक्ट उडी मारणार पाण्यात.
बरोबर.
हा.
हे प्रत्येक गावाची वेगवेगळी थोडी पद्धत असता. आमच्याकडे नदीच्या पलीकडे पळतात वडे गळ्यात घालून. हो, ते आता जागेसाठी नैवेद्य दाखवलेला, पाणी सोडल्याने.
हा.
असे प्रत्येकाचे, हा, तर तेच प्रत्येक देवाचे आता नैवेद्य पावन केले जातात. एक एक नैवेद्य दाखवून पाणी सोडला जाता.
नाही, नाही, नाही.
ओ थांबा मंडळी, हे बघा आता आमचे मामा वाघाक पळवतले.
भाजी खा आणि भात खा. लांब पळ सगळे संपव. लांब पळशील तेवढं सगळे संपवशील. असा गोल जा असा.
अरे हा एक राऊंड मारू ना.
असं असं मार, असं मार आणि
एक मार, बस झालं.
जाऊ नको जास्त.
चल चल. पळालो. सावकाश, सावकाश, सावकाश. शान मारा, शान मारा, परेशान.
गवळ्यात आहे, गवळ्यात आहे. इथे आमच्या बावडे.
फिराने, फिराने.
तुळशी गायला राऊंड झालं.
तुळशीकडे नाही आता.
बघूया, बघूया.
अरे पळतच ये, तो खायत राहुलो.
आमचं तरी काय
थांबा मामा, थांबा. बस झाली खाल्ल्यान. आणि वाघाक का आता पाण्यात?
पाण्यात, पाण्यात.
हो, तेच होता ना, मुद्दो तोच होता.
आता मासे खाणार ना? पान टाकू नको असं.
हे असं सोड, पान नको टाकू.
नको टाकू. असंच, असं सोड.
थांब, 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 थांब. थांब, ए रुपेश.
वेद्या, वेद्या.
आम्ही हे पकडतो. उचलून टाक, उचलून टाका पुढे.
थांब, थांब.
सोडूया.
हा, घे. पुढे घ्या, पुढे. दिसत नाही. मंडळी, हे बघा, आता वाढूक घेतल्याने सिनियर लोक आणि ज्यांका जमत नाही ते खुर्चीवर बसले.
म्हणजे पाच जण आम्ही
हा, थांब, बसते.
मला एक पत्र घे.
हे हकडं कशा सोडलं? हा? तकड नाही इलं असो? तकड नाही इलं? मी म्हटलं हकड.
बारक्या लोकांना पहिलं बसून.
ए, तू पान घे आणि ती बघ, ते पिशवीत ते बघ.
तुम्ही काय बसता? ए, यांका वाढ, ए, रुपेश. ए, ए, धर तू शूटिंग, ए, धर. शूटिंग घे, मी करते.
भात द्या ना अजून एक.
यो, यो, यो.
हा.
जेवणाला सुरुवात झाली आहे.
अरे प्रसाद कोण देतो त्यांना पान? ए, त्यांना एक प्लेट घे ना.
अरे भाजी दिली आहे.
कुठे आहे? दिली आहे ते इकडे आहे ना, काय भात दे ना रुपेश. तिकडून इकडे.
थांब रे, आणतो.
हे डाळीत मीठ टाका जरा. हो, डाळीत मीठ टाका. चालू करायच्या अगोदर अजून घ्यावा.
प्रसाद व्यवस्थित घे शूटिंग.
डाळ की भाजी.
वेदांत.
हे आधी दादा डायरेक्ट टाक, म्हणजे
ताट कळत नाही ना, उजव्या डावा.
लोणचं सगळ्यांक वाट.
सगळं गोल आहे ना.
कमी आहे, पण अजून टाक बाबा.
हा, जास्त नको एकदम.
हा, बस बस.
कोणाला आणखी पाहिजे का मीठ?
ते चव्हाण आहे दादा.
काही जणांना मीठ जास्ती लागतं.
आता डाळ मीठ टाकल्यानंतर डाळ
मीठ लागलंय बघ. नाही तर परत टाकूया.
नाही नाही, अळणीच असलेला बरं ना, पर्याय आहे त्याला. दादा, दादा, चव्हाण चव्हाण आणि कमी.
अरे, ते आमची बारकी काय रावली दोघा.
येते येते ती नंतर.
पाणी बिणी भरू.
हा हा हा.
हे वेदांत, त्यांना दे आणि त्यांना डाळ हवी तो बघ.
काय मागून घेतील ना. आता खार झालं तर कोण जेवणार नाही. तुला का मीठ भाजी बिजी बरोबर आहे ना?
वेदांत, इकडे एक मिनिट. पाणी जरा काढ बघायचं राहायचं. ते नाही, ते नको तांब्या हे घे.
मंडळी जेवता मस्तपैकी. असा रानातलाच झाला ना या जेवण, वनभोजन. गवळदेवच्या निमित्तान जेवची मजा वेगळीच असता. कोणी अन्न टाकू नये हा. पूर्ण जेवायचं आहे ताटातलं. हा, भात जास्त.
जेव्हा हो तेवढा खा. हो, अन्न फुकट नाही गेलं.
मंडळ, आता आमची पंगत बसता, बसली हा. बस बस.
सोजी पण संगतीच वाढत जायची. बस झाली.
आता गाराणा घालतले.
हे फोटो सेशन
चालू आहे.
ए साक्षी, श्रावणी, श्रावणी, फोटो काढ जरा.
हा, देवा, गवळदेव महाराजा.
प्रमाणे यांचा वार्षिक केलेला. असेच जे आजपर्यंत जसे सगळ्यांचे रक्षण केलं, सगळ्यांच्या पाठीशी काय अडीअडचणी असते, सगळ्यांच्या तब्येती चांगले राहून दे. असंच दरवर्षी चांगलं त्यांच्याकडून करून घेण्याची प्रवृत्ती दे आणि असं सगळ्यांचा सांभाळ करा आणि सुखी ठेव.
महाराज की
जय.
मान्य करून घे रे बाबा.
अरे हजेरच आपण. हा, हजे.
तिकडे पाणी भर सोड, त्या घ्यायचं.
गवळदेव महाराज की.
जा, घडी मारा जाते काय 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 हातात सामान.
गरीब देवाचं सामान वगैरे जरा ठेवून ये एकदा.
चला मंडळी, आता ह्यो व्हिडिओ हेच संपवतोय. ह्यो व्हिडिओ कसो वाटलो कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पावसाचं वातावरण झाला, काल पण पडलो जोराचा, आता संध्याकाळी येतलो भरलो, आता मळवा. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन इला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नको, बिलकुल नको.
चला, येवा कोकण आपलोच असा. गणपती बाप्पा मोरया. काळजी घ्यावा.